आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
सर्वाधिक वर्दळ असलेल्या शिंदखेडा शिरपूर मार्गावरील सुखवद येथील तापी नदीवर बांधण्यात आलेला ब्रिटिशकालीन पूल कमकुवत झाला असल्याची चर्चा होती. यामुळे पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक बंद केली होती, परंतु तरी त्या पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सुरूच आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पुलाच्या दुरुस्तीसाठी पुलावरील अवजड वाहतूक काही दिवसांसाठी बंद करण्यात आली होती. दुरुस्तीचे काम झाल्यानंतर हलक्या वाहनांची वाहतूक सुरू करून अवजड वाहनांना कायमस्वरूपी बंदी केली होती. सदर पुलावरून अवजड वाहने जाऊ नयेत म्हणून सुरुवातीला सार्वजनिक बांधकाम विभागाने दक्षता घेतली. पुलाच्या दोन्ही बाजूला मातीचे ढिगार टाकले होते. परिणामी अवजड वाहनांची वाहतूक नव्या पुलावरून चालू होती, परंतु काही दिवसांनी ते मातीचे ढिगार काढून घेतले आणि त्यानंतर अवजड वाहने पुलावर येणार नाहीत यासाठी पुलाच्या दोन्ही बाजूला लोखंडी कमान उभी केली होती. परंतु सध्या सदर लोखंडी कमानी रस्त्यावर बाजूला तुटलेल्या अवस्थेत पडल्या आहेत. या पुलावरून अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली असल्याचा नाव फलक लावण्यात आला आहे. तरी देखील ट्रक, डंपर, बस आणि अन्य अवजड वाहने या पुलावरून धावत असल्याची बाब उघड झाली. सध्या बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष झाल्याने पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सुरू झाली आहे. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने झोपेचे सोंग घेतले असल्याची चर्चा रंगली आहे. सदर पुलावरून अवजड वाहने गेल्यास हादरे बसतायत. ही वाहतूक सुरूच राहिली तर पूल कोसळण्याची भीती व्यक्त होत आहे. ही वाहतूक बंद करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.